इयत्ता पाचवीच्या विद्यार्थिनी ही आहे ती सई आणि ही आहे पूर्वा. तर या दोन्ही विद्यार्थिनी बघा आपल्यासमोर संत जनाबाई यांचा अभंग म्हणणार आहेत. करा सर. हां.
आंधळ्याची काठी अडकली कवणे बेटी, माझी या हरणी गुंतलीस कोणे राणी, मुके मी पाडस चुकले बोवे पाहे वास, तुझ विन काय करू प्राण किती कंठी धरू, आता जीव जाऊ लागे आता जीव जाऊ लागे, धाव घाली माझी आहे, माझी भेटवा जननी संता विनवणी दासी जनी.
आता पुढचा अभंग आहे तो सेना महाराज. कोण सई म्हणणार का तू का पूर्वा म्हणणार? हा चल पूर्वा म्हणा.
धन कोणा कामा आले पहा विचारुनी भले, ऐसे सकळ जाणती कळोनी आंधळे होती, स्त्रिया पुत्र बंधू पाही त्याचा तुझा संबंध नाही, से सखा पांडुरंगाविन सेना म्हणे तुझ्या कोणा.
आणि आता जो पुढचा अभंग आहे संत नामदेवांचा, तो कोण म्हणणार आहे? हा ठीक आहे म्हणा.
अभ्यासिले वेद झाला शास्त्रबोध, साधिल्या विविध नाना कळा, प्रेमाचा जिव्हाळा जव नाही अंतरी, तव कैसा श्रीहरी करी करील कृपा, हित ते आचारा हित ते विचारा, हित ते आचारा हित ते विचारा, नामी भाव धरा जाणते ना, नामा म्हणजे तरी विठो येऊनी भेटे, कायाच पालटे कैवल्य होय.
छान, व्हेरी गुड. टाळ्या वाजवा सगळ्यांनी. ओके.